शहरातील गांधी चौक परिसरात महाविकास आघाडीच्या वतीने शासनाच्या विरोधात निषेध आंदोलन. हिंगोली महाविकास आघाडीच्या वतीने आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता बदलापूर घटनेचा निषेध करीत तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून शासनाचा निषेध आंदोलन केले आहे. आपल्यासोबत माजी काँग्रेसचे आमदार भाऊ पाटील आहेत, ऐकूया.
वास्तविक पाहता आम्हाला या ठिकाणी हिंगोली बंद ठेवायची होती. हिंगोलीच नाही तर महाराष्ट्र बंद ठेवायचा होता. पण काही का काल कोर्टाने निर्णय दिला आणि त्याच्या त्यामुळं आम्ही या बदलापूर प्रकरण, बदलापूरच नाही मग ते कोल्हापूरचं असो, ते अकोल्याचं असो का ते अजून तुमचं नाशिकचं असो, या सगळ्या प्रकरणासाठी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र बंद ठेवला होता. पण या शासनाने कोणाला तरी कोर्टात पाठवलं आणि हा हे मोडून काढण्याचं काम या ठिकाणी केलं, त्याचा निषेध म्हणून आणि त्या सगळ्या प्रकरणाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी काळ्या पट्ट्या बांधून या ठिकाणी बसलेलो आहोत.
भाजप
यामध्ये सर्व पक्षाचे काँग्रेसचे नानाभाऊ पटोले असोत, उद्धव बा बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि शरद पवार गटाचे शरदचंद्रजी पवार या सगळ्यांनी निर्देश दिल्याप्रमाणे या ठिकाणी सगळेजण आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
भाजपच्या वतीने सुद्धा महाविकास आघाडीचा निषेध करण्यात आला, त्यांनी सुद्धा आंदोलन केलं, काय सांगशाल आपण?
साडेचार वर्षाच्या मुलीवर जर लैंगिक अत्याचार होत असतील आणि त्याबद्दल ते करत असतील तर मग याच्यापेक्षा आज कोणत्या म्हणजे भारतात राहावं का नाही राहावं हाच प्रश्न निर्माण व्हावा लागला. मग आणि कायदा सुव्यवस्था तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही आंदोलन करण्यापेक्षा.